वीस रुपयात दोन लाखाचा विमा तुम्ही काढला का? पंतप्रधान यांनी केलेल्या विविध योजनेचा भाग म्हणून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना राबविण्यात येत असून यामध्ये विमा हप्ता केवळ वीस रुपये आहे. विमाधारकाचा अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या वारसाला दोन लाख रुपयाचे अर्थसहाय्य करण्यात येते. धावपळीच्या जीवनात आयुष्य महत्त्वाचे आहे. कोणतीही घटना घडल्यास त्याचा परिणाम कुटुंबावर होत असतो. त्यामुळे कुटुंबास आर्थिक संकटाचा सामना करावा लागू नये यासाठी ही योजना आहे. काय आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना? योजनामध्ये एक वर्ष कव्हर असलेली अपघात विमा योजना आहे, जी दरवर्षी नूतनीकरणीय आहे. अपघातामुळे मृत्यू, अपंगत्वापासून संरक्षण देते. अपघाती मृत्यू झाल्यास संबंधिताच्या कुटुंबाला दोन लाख रुपयाचे अर्थसहाय्य करण्यात येते. वीस रुपयात दोन लाखाचा विमा. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा वार्षिक प्रीमियम बारा रुपयावरून वीस रुपये केला आहे. या अंतर्गत दोन लाख रुपयाची कव्हर उपलब्ध आहे. अपघाती मृत्यू आणि किंवा अपंगत्व झाल्यास ही मदत त्या बँकेमध्ये विमा भरला आहे त्यांच्याकडून देण्यात येते. जिल्ह्यात विविध बँकेत लाखावर विमाधारक आहेत. जिल्ह्यात विविध बँका असून त्यामध्ये लाखो खातेधारक आहेत. यामध्ये अनेकांनी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेत सहभाग घेतला आहे. प्रतिवर्षासाठी वीस रुपयाचा प्रीमियम संबंधिताच्या खात्यातून कपात करण्यात येतो. यासाठी संबंधित बँकेत अर्ज करणे आवश्यक आहे. अटी काय आहेत? तर अपघात विमा नोंदवलेले नागरिकांचा यात समावेश होतो. अठरा वर्षापुढील व्यक्ती यामध्ये सहभागी होऊ शकतात. गेल्या वर्षभरामध्ये किती जणांना विमा मिळाला? वर्षात अनेक नागरिकांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा लाभ मिळाला आहे. संबंधित व्यक्तीच्या मृत्यूनंतर किंवा अपंगत्व आल्यावर बँकेकडे दावा करावा लागतो. त्यानंतर कागदपत्राची पडताळणी करून संबंधित बँकेकडून यावर निर्णय घेण्यात येतो. जिल्ह्यात अनेक जणांना या विमा योजनेमुळे आर्थिक आधार मिळालेला आहे. तर मंडळी, ज्यांनी हा विमा काढला नाही त्यांनी पुढील वर्षासाठी तो वीस रुपयामध्ये विमा काढावा आणि वीस रुपयामध्ये जर विमा काढला तर त्यामध्ये दोन लाखाचा संरक्षणाची रक्कम आपल्याला मिळू शकते. धन्यवाद.